हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं नागरी हक्क संरक्षण समितीच्या वतीनं प्रीपेड स्मार्ट मीटरच्या विरोधात विविध टप्प्यांनी आंदोलनं सुरू आहेत. दुसऱ्या टप्प्यातील आंदोलनाचा भाग म्हणून शहरात 10,000 स्टिकरचं वितरण करण्यात आलं. या आंदोलनाची सुरुवात महावितरणच्या कार्यालयाच्या दारावर स्टिकर चिकटवून करण्यात आली. यावेळी महावितरणच्या विरोधात आंदोलकांच्या घोषणाबाजीनं परिसर दुमदुमून गेला. स्मार्ट मीटर विरोधातील निवेदन महावितरणचे उपकार्यकारी अभियंता आणि हुपरी पोलिसांना देण्यात आलं. हुपरीतील नागरी हक्क संरक्षण समितीनं स्मार्ट मीटर विरोधात आंदोलन छेडलंय. आज दुसऱ्या टप्प्यामध्ये समितीच्या वतीनं हुपरी शहरात 10,000 जनजागृतीपर स्टिकर वाटण्यात आली. अदानी उद्योग समूहासोबत स्मार्ट मीटर आणि प्रीपेड मीटर बसवण्यासाठी जो करार केलाय त्याची मराठी भाषेत प्रत प्रत्येक गावचावडीवर लावून याबाबत तालुका स्तरावर जनसुनावणी घ्यावी. प्रायोगिक तत्वावर शासकीय कार्यालयात अशी मीटर बसवली जात आहेत. महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ आणि महावितरण ही शासनाची अधिकृत कंपनी असताना अदानी उद्योग समूहासोबत असा करार करून स्मार्ट आणि प्रीपेड मीटरची सक्ती का, असा प्रश्न समितीचे शहर प्रमुख अभिनव गोंधळी यांनी उपस्थित केलाय. तीव्र विरोध असूनही स्मार्ट किंवा प्रीपेड मीटर बसवण्याचा प्रयत्न झाल्यास आम्ही तो हाणून पाडू, असा इशारा समितीचे शहर प्रमुख अभिनव गोंधळी यांनी दिलाय. तसंच महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी स्मार्ट मीटर बसवण्याचा आग्रह केला तर तात्काळ आंदोलकांना फोन करून माहिती देण्याचं आवाहन करण्यात आलंय. यावेळी समितीचे उपशहर प्रमुख सुहास माने, सचिव सूर्यकांत रावण, सदस्य राजेंद्र उगळे, संदीप भंडारे, दादासाहेब कामते, सुदर्शन पोद्दार, सचिन पाटील, संतोष परीट, राजेंद्र परीट, संजय पाटील, अरुण पाटील यांच्यासह समितीचे सदस्य आणि नागरिक उपस्थित होते.